नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातनं आज आर्या जाधवचं शॉकिंग असं इव्हिक्शन झालं आहे. खरं तर शॉकिंग असं सांगायला नको, कारण हे 2 दिवसापासूनचं पूर्वनियोजित इव्हिक्शन होतं आणि ते आज आपल्याला दाखवलं आहे. तर मित्रांनो, आज आर्या जाधव ही बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर झाली. खरं तर आपल्याला जेव्हापासून आर्या जाधवने जे काही निकेच्या कानाखाली धूर काढला तेव्हापासून बिग बॉसने जो काही पवित्रा घेतला होता की आर्याच्या बाबत आता आम्ही मोठा निर्णय घेणार, आणि वाटलंच होतं की आर्या ही बिग बॉस मराठीच्या घराबाहेर जाऊ शकते. आता आर्याच्या सपोर्टला सध्या अख्खा सोशल मीडिया एकवटला आहे. म्हणजे 2 दिवसापासून आर्याला मोठ्या प्रमाणात सपोर्ट मिळताना दिसतोय आणि आज जेव्हा आपल्याला दाखवलं की आर्या बिग बॉसच्या घराबाहेर गेली तर हा सपोर्ट आणखी वाढताना मिळतोय. आता याच्यातच आहेत ना काही गोष्टी आहेत ना त्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात आल्यात की आर्या जाधव ही पुन्हा एकदा बिग बॉस मराठीच्या घरामध्ये येऊ शकते किंवा आर्या जरी इव्हेक्ट झाली असली तरी तिला सिक्रेट रूममध्ये ठेवलं आहे. तर मित्रांनो, याच्यावरतीच मी आज भाष्य करणार आहे. आर्या जाधव हिचं मित्रांनो शॉकिंग असं इव्हिक्शन झालं आहे. मित्रांनो, आर्याने जे काही केलं तर त्याबाबत आर्याला मोठी शिक्षा देत तिला बिग बॉसच्या घराबाहेर काढलं आहे. आर्या जाधव परत येणार नाही. आता बघू बिग बॉस त्याच्यावरती परत काय निर्णय घेतात हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार. आता बघा मित्रांनो, याच बिग बॉस मराठी सीझन 2 मध्ये पराग कान्हेरेने नेहा शितोळेच्या अक्षरशः कानाखाली आवाज काढला होता. याची शिक्षा म्हणून पराग कान्हेरे याला थेट बिग बॉसच्या घराबाहेर लगेच काढलं होतं. म्हणजे या आपल्या आर्यासारखं थांबवून ठेवलं नव्हतं, लगेच तिथे त्याला शिक्षा दिली होती. तर म्हणून आर्यासाठी सुद्धा हा मोठा निर्णय घ्यावा लागला, कारण आम्ही तिथे निर्णय घेतला होता. इथे सुद्धा तेच झालं तर इथे सुद्धा हा निर्णय घेणं अपेक्षित होतं आणि नाईलाजच तो बिग बॉसला तो घ्यावा लागला. सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात सांगितलं जाते की आर्या जाधव ही परत येऊ शकते. तर मित्रांनो, असं होणार नाही. आर्या जाधवचं इव्हिक्शन झालेलं आहे, ती बिग बॉसच्या घराबाहेर गेली आहे. आता जो काही सपोर्ट मिळतोय आर्याला हे बघून जर पुढे भविष्यात काही झालं तर ठीक आहे, परंतु आर्या ही थेट घरी गेलेली आहे, बिग बॉसच्या घराबाहेर गेली आहे, ती आता परत येणार नाही. आता लोकांचा जर भरपूर सपोर्ट असेल तर बिग बॉस पाघळला, रितेश दादा पाघळला, वितळला, काही झालं तर मग बघूया. परंतु आर्या ही सध्या तरी अशी चिन्ह दिसत आहेत की आर्या जाधव ही परत येणार नाही. तिचं इव्हिक्शन झालेलं आहे. एक इव्हिक्शन आज झाले आणि एक इव्हिक्शन उद्यासुद्धा होणार आहे. वैभ्या किंवा ताई उद्यासुद्धा कुठला तरी एक सदस्य हा घराबाहेर जाईल. म्हणजे या आठवड्यात शॉकिंग असं डबल इव्हिक्शन होणार आहे. आणि मित्रांनो, तुमचा सपोर्ट तुम्ही चालूच ठेवा.
आर्या जाधव जो काही तुमचा सपोर्ट मिळतोय. सध्याची गोष्ट करायची झाली तर महाराष्ट्रात सगळ्यात ट्रेंडिंगला सध्या आर्या जाधव आहे. आर्याला भरपूर सारा सपोर्ट मिळतोय. असाच सपोर्ट कायम ठेवा, कदाचित तिकडे बिग बॉसचे डोळे उघडतील. पण सध्या जे काही सोशल मीडियावर बोललं जाते की आर्याला इथं ठेवलं तिथं ठेवलं, नाही मित्रांनो, आर्याचं इव्हिक्शन झालेलं आहे, ती बिग बॉसच्या घराबाहेर गेलेली आहे आणि कदाचित ती आज तिच्या स्वतःच्या घरीसुद्धा गेली असेल. आता बघू बिग बॉस पुढे काय निर्णय घेतात. पण हा जो काही निर्णय घेतला त्याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.